माझं नाव गंगाधर रामजी कंदारे. मी राहणार नांदेडच समजा आता, म्हणजे नांदेडचाच आहे. मला अगोदर कसं अटॅक आला होता. अटॅक आल्याच्यानंतर 15 दिवस औषधं खा म्हणले, नंतर ऑपरेशनला औरंगाबादला या म्हणले होते. पण आम्ही साहेबाकडे आलो. तिला म्हणजे छातीमध्ये थोडंसं दुखत होतं आणि अटॅक आल्यामुळं म्हणजे अशक्तपणा आला होता मला सांगतो.
तर ॲक्च्युली त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली समजा मार्चच्या आसपास.
हां.
तर आता आपली 50 to 60% treatment झालेली आहे यांची ट्रीटमेंट. यांना बायपास सांगितलं होतं, तर आता मग ट्रीटमेंट 60% झाली, तर ते आता फिरू शकतात. आता काय प्रॉब्लेम नाही आहे त्यांना, चेस्टमध्ये पेन नाही, काय नाही.
हां.
आता आपण 2D echo पण केला होता, तर त्यांची हार्ट पंपिंग पहिले 30 होती, आता 40च्या आसपास आलेली आहे आणि ट्रीटमेंट अजून चालू आहे. तर त्यावरून ट्रीटमेंट म्हणजे बायपासपेक्षा जर बघितलं तर ट्रीटमेंट चांगली आहे. आणि जे हे आहे आपलं EECP आणि चिलेशन जे आहे ट्रीटमेंट आहे, तर बेस्ट आहे as compare to other bypass surgery किंवा मग आपण अँजिओग्राफी प्लास्टी म्हणतात, बरोबर. तर त्यापेक्षा ही ट्रीटमेंट खरंच चांगली आहे, without open heart surgery. That is critical, something critical आहे ते. पण त्यापेक्षा ही जर ट्रीटमेंट बघितली तर टाईम लागतो थोडासा, पण रिझल्ट आहेत त्याचे खूप चांगले.
सध्या कशी आहे स्थिती बाबा?
आता ट्रीटमेंट चांगली झालेली आहे, ट्रीटमेंट चालू आहे, तर चलू फिरू शकतात आत्ता. असं म्हणजे प्रॉपरली काहीच त्रास नाही आहे त्यांना बघितलं तर. टाईमवर जेवण, ज्या गोळ्या चालू आहेत त्या, आणि ही ट्रीटमेंट आपली EECP आणि चिलेशनची ट्रीटमेंट चालू आहे. तर आता प्रॉब्लेम काहीच नाही आहे बघितलं तर. फक्त खाणं पिणं चांगलं ठेवायचं आपलं, चालणं फिरणं ठेवलं तर एक नंबर प्रॉब्लेम आहे. असं साईड इफेक्ट कोणतेच नाही, जसं की बायपासनंतर होते किंवा मग कोणते प्रॉब्लेम छातीमध्ये दुखणं येते, तर त्यांचं म्हणजे ट्रीटमेंटला आल्यापासून काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो ओव्हरऑल रिकव्हरी बरोबर आहे. आता 60% थ्रू आउट झालेली आहे आपली रिकव्हरी. अजून ह्या महिन्यामध्ये आपली कंप्लीट होऊन जाईल, तर अजूनच पंपिंग वाढू शकते त्यांची, 50% जाऊ शकते. तर as compare to other option EECP चांगली ट्रीटमेंट आहे.
लोकांना काय आवाहन करणार जे ट्रीटमेंट घेणार आहे?
डिपेंड्स अपॉन आता सिनारिओ बघायला पाहिजे की तुमचे म्हणजे प्रॉब्लेम काय आहे, नाही का, तुमचे किती पर्सेंट आहे, प्रॉब्लेम काय आहे तुमचा, त्यानुसार मग एकदा जर तुम्ही प्रॉब्लेम घेतला, तुम्हाला जर माझं ॲनालिसिस केलं तर एकदा तर तुम्ही कन्सल्टेशन पासी सरांसाठी येऊ शकता. सर तुम्हाला चांगलं गाईड करतील. ॲक्च्युली प्रॉब्लेम किती क्रिटिकल आहे किंवा काय आहे ते तर आपल्याला बघावंच लागेल सगळ्यात पहिल्यांदा. आणि ते बघितल्यानंतर सरांकडे आल्यानंतर सर तुम्हाला सांगतील की सांगणार पण की कसं करायला पाहिजे, काही तुमचं ट्रीटमेंट कशी होईल किंवा काय आहे. तर ठीक, हे खूप जणांना माहीत नाही आहे, तर आपली अंडरस्टँडिंग पाहिजे आणि आपल्याला जर माहीत करून घ्यायचं तर हे बेस्ट ऑप्शन आहे ॲज कम्पेअर टू जाणार तुम्ही बायपासला किंवा याला. कारण की बायपास झाल्यानंतर पण त्याचे कॉम्प्लिकेशन 5-10 वर्षानंतर तुम्हाला होणारच आहेत, राईट. पण as compare to EECP treatment बघितली तर विदाऊट ओपन हार्ट सर्जरी आहे. मोर लाईक ही ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला लाईफस्टाईल चेंज करावं लागेल, खाण्यापिण्याची पद्धती चेंज करावं लागेल. विदाऊट स्ट्रेस केलं तर बेस्ट ऑप्शन आहे ॲज कम्पेअर टू अदर जे बाकीचे ऑप्शन आहेत ते. आणि ठीक आहे, म्हणजे जाऊ शकतात सगळे. एकदा कन्सल्टेशन आल्यानंतर तुमचे प्रॉब्लेम सॉल्वच होतील.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आता दर महिन्याला कार्टोग्राफी नावाची विना शस्त्रक्रिया, विना चिरफाड करता येणारी जी ॲडव्हान्स नॉन इन्व्हेजिव्ह टेस्ट आहे, ती आपण दर महिन्याला करतो. ती या महिन्यामध्ये 21 तारखेला मंगळवार रोजी, 21 मे रोजी मंगळवारी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये कार्टोग्राफी तपासणी होणार आहे. ज्या रुग्णांना ऑलरेडी बायपास प्लास्टी झालेली आहे किंवा ज्यांना मधुमेह, उच्च रक्तदाब, अतिलिपिड वाढलेला किंवा जे धूम्रपान मद्यपान करतात, ज्यांचं 30पेक्षा वय जास्त आहे, ज्यांच्या फॅमिलीमध्ये अटॅकचा हिस्ट्री आहे, ज्यांना मोटापा आहे, जे अतिताणतणावामध्ये असतात, जे व्यसनाधीन आहेत, जे मद्यपान धूम्रपान करतात, तर अशा रुग्णांनी कार्टोग्राफी करून घ्यावी, ज्याच्यामुळे तुमच्या हृदयाला किती ऑक्सिजन मिळत आहे, हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये कुठं अडथळा आहे का, तुमच्या हृदयाची पंपिंग किती आहे, तुमच्या हृदयाचे वॉल कसे आहेत, अशा 10पेक्षा जास्त गोष्टी आपल्याला कार्टोग्राफी तपासणीमध्ये कळून येतात. त्याच्यामुळं काय होतं की तुमचं भविष्यामध्ये जर तुम्हाला अटॅक येणार असेल तर हे आपल्या कार्टोग्राफी तपासणीमध्ये काही निघालं तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो की बा तुम्हाला भविष्यामध्ये धोका आहे, तर तुम्ही त्याचा धोका टाळण्यासाठी प्लास्टिक बायपास किंवा आपली EECP treatment या तिन्हीपैकी कुठलीही एक चॉईस करून तुमचे लाईफ तुम्ही सेव्ह करू शकता आणि तुमच्या लाईफमध्ये होणारा जो हार्ट अटॅकचा धोका टाळू शकता आणि त्याच्यामुळं काय डेथ होण्याची संख्या कमी होईल. त्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी कार्टोग्राफी तपासणी करून घ्यावी. याची जी किंमत आहे पुण्या मुंबईला 10,000 आहे, आपण इथं फक्त 5,500, 50% कन्सेशन बेसिसवर हे आपण करतोय. तर ह्या करण्यामागे आमचा एकच हेतू आहे की जास्तीत जास्त लोकांना हृदयरोगाबद्दल जनजागृती व्हावी आणि हृदयरोग कसे टाळता येईल, हृदयरोग टाळण्यासाठी काय केलं पाहिजे याच्याबद्दल मार्गदर्शन घेऊन आपलं हृदय सुरक्षित राहावं, हेच आमचा याच्यामागे हेतू आहे.
नांदेड़ के डॉक्टर विलास धर्माधिकारी के इलाज से कई अफराद फ़ायदा हासिल करके मुकम्मल सेहतमंद होकर अपने घर को लौट रहे हैं. इसी तरह के 65 साल एक बुज़ुर्ग शख्स श्री गंगाधर खंदारे को कुछ दिन पहले हार्ट अटैक का झटका आया था. उन्होंने बायपास ना करते हुए डॉक्टर विलास धर्माधिकारी से मुलाकात की. डॉक्टर साहब ने इस मरीज़ की जांच पड़ताल करने के बाद EECP therapy का मशवरा दिया. थेरेपी के बाद इस मरीज़ की सेहत में काफ़ी सुधार नज़र आ रहा है. वाज़ेह हो कि श्री गंगाधर खंदारे इस मरीज़ को चलते वक्त दम आना, घबराहट होना, बीपी बढ़ जाना जैसे मर्ज़ से वो परेशान थे. जब इस मरीज़ ने डॉक्टर विलास धर्माधिकारी से मुलाकात की और डॉक्टर साहब ने इस मरीज़ का इलाज किया तो अब इस मरीज़ की हालत में काफ़ी सुधार हुआ है. दिल की बीमारी की वजह से होने वाले अमवात को कम करने के लिए शहर के चिन्नावार पैथोलॉजी डॉक्टर लाइन बस स्टेशन के करीब EECP के मकसद से कार्टोग्राफी का चेकअप किया जाता है. इस बार शहर के डॉक्टर लाइन बस स्टेशन के करीब मोतेवार हॉस्पिटल के करीब वाक़ दत्तकृपा हार्ट केयर EECP centre में बतारीख 21 मई बरोज़ मंगल के रोज़ कार्टोग्राफी चेकअप रखा गया है. ये कैंप 21 मई बरोज़ मंगल के रोज़ सुबह 9 से दोपहर 6 बजे तक रखा गया है. इस मौके पर डॉक्टर विलास धर्माधिकारी भी अपनी खिदमात को अंजाम देंगे. शहर के बरकत कॉम्प्लेक्स रोड बाबा पेट्रोल पंप के करीब वाक़ queens designer suit and emporium में शादी ब्याह, दिगर तकरीबात और यहाँ पर ब्रांडेड कंपनियों के ड्रेसेस का स्टॉक आ चुका है, जिसमें ग्राहकों के लिए इस शोरूम में नित नए डिज़ाइन के कराची सूट, ब्राइडल सूट, लांचा, फ्रॉक, गाउन, गरारा सूट, शर्ट, शलवार, दुल्हन के सूट के अलावा दिगर फंक्शन के बेहतरीन डिज़ाइन के सूट मुनासिब दामों में दस्तयाब है. वाज़ेह हो कि दुबई, मुंबई, हैदराबाद जैसे कपड़े अब नांदेड़ शहर के queens designer suits and emporium एक ही छत के नीचे दस्तयाब है. Queens designer suit and emporium K proprietor Mohammad Aamir ने अवामुन्नास से अपील की है कि वो नित नए स्टॉक के माल की ख़रीदारी करने के लिए इनके शोरूम पर एक मरतबा ज़रूर तशरीफ़ लाए. हमारा पता है बाबा पेट्रोल पंप नज़द बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़.